सिद्धेश्वर केसरी मायदी मैदानाचा सेमी क्रमांक 6 सुटला. या सेमी क्रमांक 6मध्ये दोन टॉप गाड्यांमध्ये लढत बघायला भेटली आणि तो दोन टॉप ड्रायव्हरांमध्ये देखील लढत बघायला भेटली. ती म्हणजे विठ्ठल नाना भूतकर विरुद्ध बारीक ड्रायव्हर शिरसवडीकर. एक मैत्रीपूर्ण आणि टॉपची लढत मित्रांनो बघायला भेटली. बॅकग्राऊंड साऊंडसाठी क्षमा मागतो, माईक नाही आहे, परंतु लढतबद्दल संपूर्ण अपडेट देतो मित्रांनो. तुफान अशी लढत झाली. विठ्ठल नानांचा चिक्या आणि भारत विरुद्ध मित्रांनो गाडी होती ती म्हणजे शिरसवडीचे बारीक ड्रायव्हर त्या गाडीवर होते रामाशेठ आणि मला वाटतं सोबत होता वादल. एक तुफान अशी लढत झाली. या लढतीचा निकाल कोणी घेतला तर मित्रांनो निकालावरती एकदम तंतोतंत मित्रांनो निकाल बघून निकाल दिला जाईल, प्रॉपर निकाल दिला जाईल, कारण निकाल समजत नाही. दोन्ही समान असा निकाल वाटतो आणि जेव्हा समान निकाल वाटतात तेव्हा मित्रांनो निकाल जातो कॅमेराकडं. त्याच्यामुळे पंच कमिटी योग्य तो निर्णय घेईल कॅमेऱ्याचा आधार घेऊन, ड्रोनचा आधार घेऊन. तर अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. निकाल कोणी घेतला आहे थोड्या वेळात नक्की सांगतो, परंतु लढत खूप भारी झाली. धन्यवाद.